हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज म्हटलं डेली रुटीनपेक्षा काहीतरी तुमच्यासोबत वेगळं शेअर करूया म्हणून आज मी माझं ड्रेसचं कलेक्शन म्हणजे ड्रेस सूट ड्रेस आपला जो आहे म्हणजे कुर्ती सेट असेल, दुपट्टा सेट असेल, जो काही आहे तो तुमच्यासोबत शेअर करते. सो व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठला ड्रेस तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला तेही कमेंट करून सांगा. त्याचबरोबर माझ्याकडे ज्या काही ड्रेस ऑनलाईन मागले मागवलेले आहेत त्यांची लिंक मी तुमच्यासोबत शेअर करेल, बाकीच्या तर आहे ऑफलाईन. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तुमच्यासोबत मला ड्रेस शेअर करायचे आहे त्यामुळे मी इथे सगळं काही काढून ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता भरपूर असा पसारा झाला आहे. सो आता एक एक करून तुमच्यासोबत सगळे ड्रेस शेअर करते.
चला तर मग सगळ्यात पहिले ना हा जो स्काय ब्लू कलरचा तुम्हाला दुपट्टा सेट दिसतोय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात माझी आवडती गोष्ट हा दुपट्टा. हा दुपट्टा बघूनच मी हा ड्रेस घेतलेला आहे. फ्लोरल प्रिंट आहे, मस्त फुलं आहे त्यावरती आणि खूप सुंदर आणि मस्त असा कपडा पण आहे. मिशोवरनं मागवलेला होता आणि याची प्राईस I think चारशे पंचावन्न का काहीतरी होती.
दुपट्टा सेट
त्यानंतर सेम हा दुसरा ब्ल्यू कलरचा आहे आणि तोही अगदी तसाच आहे. आणि मेन म्हणजे ना याची क्वालिटी ही दोघांचीही क्वालिटी खूप मस्त सुपर्ब आहे. इतक्या कमी प्राईजमध्ये ना आपल्याला छान असं म्हणजे पार्टीवेअर म्हणून पण घालू शकतो, कुठेही आपण हे घालू शकतो, असं मस्त असं आहे. पटकन आपल्याला कुठे जायचं आहे, साडी घालायची नसेल त्यावेळेस घालू शकतो, तर मस्त आहे. पाया आणि आपलं जी काही पॅन्ट आहे तीही एकदम मस्त आहे. आणि त्याचबरोबर ना मध्ये मध्ये जसे आपण बघू शकतो दुपट्ट्याची Fashion गेली होती, मग आपण फक्त ओढणी आणि सॉरी पॅन्ट आणि टॉप असं असायचं, पण आता पुन्हा एकदा दुपट्टा शॉ मस्त अशी त्याची Fashion आली आणि छान असे दुपट्टा सेट पण आता मस्त बाजारात आलेलेच आहे. पण हे ऑनलाईन मिशोवरनं मागवले होते ज्यावेळेस ऑफर चालू होती, हाही त्यातलाच एक आहे. याचा कपडा थोडासा वेगळा आहे आणि याची ओढणी खूपच मस्त, खूप मऊसूत आहे. आणि त्यानंतर बघू शकतात ना सिम्पल असं आहे आणि दिसायलाही छान दिसतं. थोडासा डार्क कलर आहे पण खूप सुंदर आहे, क्वालिटी एकदम मस्त. हेही हे तिन्ही जे आहे ना ते पाचशेच्या आतमधले आहे, त्यामुळे याची लिंक माझ्याकडे आहे, ती मी तुमच्याकडे तुमच्यासोबत नक्की शेअर करते. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेलच, तर नक्की तुम्ही जाऊन चेकआउट करू शकतात. आणि आपण हे दुपट्टे ना खूप वेगवेगळ्या स्टाईलने लग्न कार्यात असो, रिसेप्शन, कुठेही घालू शकतो. असे छान आहे, सिम्पल आहे आणि मन मस्त आणि कम्फर्टेबल आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि एवढ्या कमी प्राईजमध्ये आपल्याला कुठेच मिळत नाही. सो हे तीन आहे. त्यानंतर जे पुढचे तुमच्यासोबत शेअर करत आहे ते माझे काही जुने आहे, म जसं की आता हा तुम्ही बघू शकतात मस्त बनारसी दुपट्टा आहे, मागे याची Fashion होती आणि हा मी पूर्ण मटेरियल घेतलं होतं आणि त्यानंतर तो स्टिच केलेला आहे मला जसा पाहिजे. मागचा नेक थोडासा छोटाच आहे. त्यानंतर हा दुपट्टा तो आपल्याला बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टींवरती ट्राय करता येतो, जसं की आपण एखादी साडी घातली त्याला दुपट्टा स्टाईल करू शकतो किंवा एखाद्या लेहंगावरती, नऊवारवरती शेला म्हणून असू दे, अशा बऱ्याच. आणि ही ओढणी आपण बऱ्याच सेटवरती घालू शकतो, जसं की व्हाईटवरती पण जाऊ शकतो, कशावरतीही आपण याला कॉम्बिनेशन म्हणून ट्राय करू शकतो, त्यामुळे मस्त आहे. आणि आता मेन म्हणजे ना आत्ताच्या याच्यामध्ये आपल्याला जे आपण ऑनलाईन मागवतो ते दुपट्टा सेट जास्त परवडतात यापेक्षा, कारण की याला मटेरियल घेऊन स्टिच करणं हे थोडंसं महाग पडतं. सो ते मला जास्त छान वाटतं. त्यानंतर हा एक लोकल शॉपमधनं घेतलेला आहे. जे कोणी पिंपळगाव आणि ओझर वगैरे इकडे राहत असतील तर त्यांना माहिती असेल, पिंपळगाव टेक्स्टाईलमधून घेतलेला होता. हाही खूप मस्त आहे आणि याचीही ओढणी छान आहे, मस्त असा दिसतो, सुंदर आहे. आणि ही ओढणी आपण ब्लॅक ड्रेससोबत देखील मस्त असं त्याचं कॉम्बिनेशन करू शकतो आणि विदाऊट ओढणी देखील, विदाऊट दुपट्टा देखील हा खूप सुंदर छान असा सेट तयार होतो, जेणेकरून आपण जर ज्यावेळेस आपण कधी काही कामात आहे, Shopping ला वगैरे कुठे गेलो, दुपट्ट्याचा थोडासा आपल्याला त्रास होतो, तर अशा वेळेस आपण दुपट्टा काढून देखील मस्त असा हा सेट आपण ट्राय करू शकतो. मन म्हणजे दुपट्टा आपण कुठेही यूज करू शकतो, जसं की मी आधी बोलले, त्यामुळे दुपट्टा छानच आहे. चला आता हे सगळे झालं. त्यानंतर एक सिम्पल आणि बट स्वीट आहे, कारण की याला नेक आहे आणि ज्यावेळेस आपण कधी प्रवासात जातो गळ्यामध्ये सोन्याचं चैन वगैरे असते आणि कधीही प्रवासात जाताना कलरचे कपडे घातलेले कधीही बेटर असतात. ज्यावेळेस आपण बसने ट्रेनने ट्रॅव्हल करत असतो त्यावेळेस आणि सगळं काही व्यवस्थित झाकलेलं असतं, दुपट्टा घेतलाच पाहिजे असं नाही, पण एक याच्यासोबत एक छान असा मस्त स्मूथ असा दुपट्टा आलेला आहे. आणि मेन म्हणजे ना याचा कपडा आणि याची जी बाजूला जी बॉर्डर दिसते ना, त्यामुळे हा ड्रेस मला पर्सनली खूप आवडला. थोडासा लूज आहे पण मला जास्त टाईट कपडे पण आवडत नाही, त्यामुळे मग लूज वगैरेच असतात. सो अशा पद्धतीने हाही त्या पिंपळगाव टेक्स्टाईलमधूनच घेतलेला होता. सो हे दोन तर याची लिंक नाही आहे, पण तुम्ही बघू शकतात मस्त असं कॉम्बिनेशन आहे. यातला तुम्हाला कुठला आवडला ना ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघू शकता सिम्पल सोबर असे दुपट्टा सेट आपल्याकडे असायलाच हवे. ज्यावेळेस कधी आपल्याला साडी घालायची नसते तर त्यावेळेस आपण असे छान असे दुपट्टा सेट घालू शकतो. आता हा एक मस्त असा ट्रेडिशनल आहे पैठणीमधला आणि ज्यावेळेस एखादा सण वगैरे असतो आणि त्यावेळेस साडी घालून काम करायला जमत नाही, त्यावेळेस मी हा पैठणीचा मस्त ट्रेडिशनल टच म्हणून हा दुपट्टा हा कुर्ता आहे ना तो नेहमी वेअर करते. जसं गणपती, लक्ष्मीपूजन, जसं सकाळपासूनच आपली धावपळ चालू असते आणि त्यावेळेस मी हा वेअर करते. आणि हा आहे साडीचा ड्रेस आहे आणि जे तुम्ही दुपट्टा बघताय तो टोटलीचा साडीचा पदर आहे, कारण की दोन पार्टमध्ये ही साडी होती. आणि जो तुम्ही टॉप बघताय ना त्याचा कपडा क्रॅप म्हणू शकतो आपण त्यामध्ये आहे आणि दुपट्टा पूर्ण पदर हा वेगळा कपडा होता आणि त्याचा मी मस्त स्टिच करून घेतलेला, बरेच दिवस झालेले आहे. सो कसा वाटला आणि यातला तुम्हाला कोणता आवडला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इतका सगळा पसारा दिवसभर तो कपाट वगैरे आवरलं, कपडे वगैरे आवरले त्या आणि त्यानंतर मग संध्याकाळी ना मी मस्त असा मसूर पुलाव करायला घेतला. तर त्याची झटपट तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. सगळ्यात पहिले तर तेल गरम झाले, त्यामध्ये खडा मसाला, जिरा मोहरी, त्यानंतर कांदा इथे छान परतवून घेतलेला आहे. मसूर मी आधी भिजत घातलेले होते, थोडेसे जास्त भिजवले ना तर त्यानंतर तो मसूर जो आहे ना तो तांदळासोबत एकदम बरोबर शिजतो. त्यानंतर इथे टोमॅटो घातलेला आहे आणि छान असं परतवून घ्यायचं बटाटा. आणि आपल्याला आणखी काही तुम्हाला आवडत असेल शेंगदाणे, सोयाबीन वगैरे, पण हा सिंपल असा मसूर पुलाव होता. तर मी इथे फक्त बटाटा घातलेला आहे आणि मसूर घातलेला आहे भिजवलेलं, तेही तेलात छान परतवून घ्यायचं. आणि जर आधी मसाले घातले तर मसाले जळण्याची शक्यता असते, त्यामुळे हे छान मला परतवायचं होतं. त्यानंतर मी याच्यामध्ये घरगुती लाल तिखट, हळद, काळा मसाला असं सगळं काही यामध्ये घातलेलं आहे. आलं लसूणची पेस्ट पण यामध्ये घातली, ती थोडीशी स्किप झाली. आणि छान असं परतवून मसाले छान भाजून घ्यायचे आहे. आणि यानंतर आपण जो काही तांदूळ होता, आता मी या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ वापरतोय. पुलाव जरी असला तरी आम्हाला इंद्रायणीच तांदूळ सगळ्या गोष्टींसाठी आवडतो, त्याची टेस्ट मुलांनाही आवडते. सो तांदूळ इथं वॉश करून घेतला आणि मस्त असं तेल पण सुटलं आहे, मसूर वगैरे सगळं छान फ्राय झालं मसाल्यामध्ये. तांदूळ पण त्यामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालायची आणि मस्त कुकरला शिजवून घ्यायचं आहे. आता पाणी थोडंसं कमी घालणार आहे जेणेकरून तो खूपच तो चिकट झाला नाही पाहिजे, कारण की आम्हाला चिकट पण थोडा थोडासा मोकळा पण अशा पद्धतीचा भात सगळ्यांना आवडतो. सो त्यामुळे आज सिंपल असा आज मसाले भात म्हणजे मसूर पुलाव केलेला होता, जो तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. तर फायनली तीन शिट्ट्यानंतर मस्त असा हा पुलाव रेडी झालेला आहे. बघू शकतात मोकळा पण आणि मस्त असा चिकट पण अशा पद्धतीचा मस्त मसूर पुलाव इथे झाला. आणि त्याचबरोबर ना सकाळी मी बनवली होती कोथिंबीर वडी आणि मग तीच आत्ता आम्ही याच्यासोबत खाणार होतो. मग तेलामध्ये छान अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी तळून घेतली, सोबत पापड, असा मस्त असा आज रात्रीचं जेवण होतं. सो छान अशी कोथिंबीर वडी बनवली आहे, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर नाही केली, पण जर तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा.
तीही तुमच्यासोबत नक्की मी कधीतरी शेअर करेल. आणि मस्त अशी खरपूस झाल्यानंतर छान असं गरमागरम मसूर पुलाव, पण रात्रीचं दही खात नाही, नाहीतर दही पण खूप छान लागतं. सो चला आजचं जेवण मी मस्त एन्जॉय करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.